अभागी बाप आहे. मी माझ्या जन्म दिलेल्या मुलाचा उद्धार करू शकलो नाही रे, ती उद्धार करू शकलो नाही.
पकड पकड, पावती किती झालं बे?
ज्या मुलानं दिवस रात्र अभ्यास केला,
हळूहळू घेऊन तिकडं.
ज्याने बीएडच्या परीक्षेत प्रथम क्रमांकाचं यश मिळवलं, त्या मुलाच्या नोकरीसाठी मी साधं डोनेशन भरू शकलो नाही रे, साधं डोनेशन भरू शकलो नाही. अरे बाप म्हणून मी माझ्या बहादुरीचं लग्न करू शकलो नाही, तिला लग्न करासाठी पैसे गोळा करू शकलो नाही रे, गोळा करू शकलो. अरे सोनू, तुझ्यासारख्या मुलाचा मला बाप म्हणायला लाज वाटते रे, लाज वाटते.
नाही हो बाबा, तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलं. आम्हाला जीवन देऊन जगायला शिकवलं. मग आम्ही गरीब असलो तर काय झालं हो?
अरे पोरा, मी तरी काय करू रे, मी तरी काय करू? ज्याच्यावर माझा विश्वास होता ती माझी काळी आई, ज्या काळ्या आईमध्ये आपण वर्षभर राब राबून कष्ट केले, हाडाची काळा केली, रक्ताचं पाणी केले, दिवस रात्र मेहनत केली रे. आसमानी आणि सुलतानी संकटाने, या ओल्या दुष्काळाने कापणीला आलेलं सोयाबीनचं पीक उभं गेलं रे, उभं गेलं. कापसासारख्या नगदी पिकावर या ओल्या दुष्काळामध्ये बोंडअळीचं संकट आलं रे, बोंडअळीचं संकट आलं. आणि तीच काळी आई जर आपल्या रुसली असेल तर मी काय करू रे, मी काय करू? आणि उभा असलेलं पीक सगळं जमीन दोस्त झालं रे, सगळं जमीन दोस्त झालंय. या निसर्गाच्या लहरीपणामुळे पुरा शेतकरी माझा बळीराजा पुरा जमीन दोस्त झाला. अशी परिस्थिती मी कधीच बघितली नाही रे, कधीच बघितली नाही. देवा, काय गुन्हा केला रे, काय गुन्हा केला? अरे पुरा शेतकरी हरलाय रे, पुरा शेतकरी हरलाय. पुरा तो शेतकरी बळीराजा माझा त्रासलाय रे, माझा त्रासलाय रे.
बाबा, बाबा, तुम्हीच असा धीर सोडाल तर आम्ही कुणाच्या भरोशावर जगायचो हो? तुम्हीच तर आमचा आधार आहात. बाबा, बाबा, 4 दिवस झाले दादा सुद्धा घरी परतला नाही, त्याचा पत्ता सुद्धा नाही. कुठं असेल, काय करत असेल, साधं हे सुद्धा माहित नाही हो बाबा.
अरे सोनू, हे आपले बाबा असे चिंता करत कशाला बसले? बाबा, एकदा मला करोडपती होऊ द्या आणि मग बघा.
अरे विजय, तुला या अभागी बापासमोर दारू पिऊन यायला लाज कशी वाटत नाही रे, लाज कशी वाटत?
बाबा, तुम्हाला खरं सांगू, असं भित्रट जगणं मला पसंत नाही. दारूच्या भट्टीत जाऊन दारू प्यायचं आणि बापाला सांगायचं की मी दारू पेत नाही म्हणत. तकाला जायचं ना तकाचं वाट मागायला पाहिजे, हे मला बिलकुल पटत नाही.
अरे देवा, मला हेच दिवस बघायचे होते ना. काय दिवस हे दाखवले देवा, मला काय दिवस दाखवले. हे दिवस बघण्याआधी मला मरण का दिलं नाही रे देवा, मला मरण का दिलं नाही? अरे सोनू, सांग या विजयला माझ्या डोळ्यासमोरून जायला सांग रे. हा दारू पिऊन आलास रे, हा दारू पिऊन आलास. भगवंता, तूच माझं काही बरं वाईट कर रे, तूच माझं काय बरं.
बाबा, तुमच्या नजरेसमोरून जायला तयार आहे, पण मला पैसे पाहिजे, पैसे द्या, पैसे द्या.
पण दादा, तुला माहित नाही का रे की घरात एक रुपया सुद्धा नाही म्हणून?
मग सोनू, आता मला पैसे मिळण्यासाठी काहीतरी उपाय करावा लागेल. सोनू, मला पैसे पाहिजे, पैसे.
दादा, दादा, तू हे काय करतोस?
हे तांदूळ विकायला आणतो, विकायला.
खबरदार विजय, हे माझ्या घरचे तांदूळ विकायला नेशील तर, खबरदार माझ्या घरचे तांदूळ विकायला नेशील तर.
नाही. हे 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 कोपडी तुझं रे? हे तुझं केव्हा संपलं केव्हा?
अरे विजय, म्हणजे काय केलास रे तू? काय केलास या घराचं? काय केलास रे? काय केलं?
माफ कर बाबा, मला माफ कर. मी हे सगळं जुगारात हरलो हरलो. पण बाबा, तुम्ही चिंता करायचं काम नाही. हे तांदूळ त्या कवडू पाटील गोरकारच्या दुकानदारा दुकानात जाऊन विकतो आणि सगळे पैसे घेऊन जुगार करून करोडपती बनलो, करोडपती.
दादा, दादा, तू असं करू नकोस रे. जे झालं ते झालं, आता सर्व विसर. शेती हरलास, घर हरलास, तरी पण आपण पुन्हा कष्ट करू आणि नवं घर उभारू. परत तू असं करू नकोस रे दादा, तू असं करू नकोस दादा.
अरे पोरा, काय केलास रे? काय केलास तू? आणि स्वतःच्या बापाचं बोलणं एवढा राग धरलास का रे? राग धरलास आणि स्वतःची ही अवस्था करून बसलास रे, ही अवस्था करून बसलास. अरे विजय, माणूस जीवनात चुकतोय रे, माणूस जीवनात चुकतोय. आणि तूही चुकलास रे, तूही चुकलास. मी सुद्धा कधी कधी काळी चुकलो असेल रे, कधी काळी चुकलो असेल. अरे आपली चूक सावरायची असते रे, आपली चूक सावरायची असते. अरे मी जमीन जुमला गेला असेल ना तरी मोल मजुरी करेल रे, मोल मजुरी करेल. दिवस रात्र काबाड कष्ट करेल, हाडाचा काळी आणि भक्ताचं पाणी करेल, पण स्वाभिमानाने जगेल रे, स्वाभिमानाने जगेल. आणि कष्टाची भाकर आपण सुख समाधानाने खाऊ रे. हवा तर तू एक लहानसा पानटपरीचा धंदा कर आणि स्वाभिमानाने जग रे, स्वाभिमानाने जग. माझ्या पोरा, स्वाभिमानाने जग रे.
पानटपरीचं दुकान? अरे बाबा, हे पान टपरीचं दुकान टाकायचं होतं तर मला एवढं कशाला शिकवलं? लोकांच्या या उस्त्या कपाशा धुवाला? नाही बाबा नाही, मी पण दिवस रात्र करून शिकलो. बीएच्या परीक्षेमध्ये मेरिट आलो, मेरिट. मग आता ते कपाशी धुवाचं काम तुम्ही करा, मला काही ते जमत नाही. मी सोलो बाबा चाललो, मी जुगार खेळायला चाललो.
तू जाऊ नकोस रे दादा, तू जाऊ नकोस.
ए सोलो, सोड मला, सोड.
अरे जुगार खेळू नकोस रे दादा, तू जाऊ नकोस. दादा, तू जाऊ नकोस.
अरे जाऊ दे रे, जाऊ दे. अरे.